नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Dhanashree Driving School सांगलीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण बघणार आहे, गाडी ज्यावेळी आपण चौकातून चौक क्रॉस करतो किंवा समजा टर्न घ्यायचा आहे आपल्याला किंवा पुढे निघून जायचं किंवा मागच्या वाहनाला आपल्याला सांगायचं की पुढे तुमची गाडी जाऊ दे, आम्ही स्लो जाणार आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या हाताची पोझिशन नेमकी कशी हवी हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. दुसरा त्याच्यामध्ये असे बरेचसे पॉईंट बघणार आहे आपण. दुसरा पॉईंट येतो त्याच्यामध्ये की बाबा गाडी ज्यावेळी तुम्ही लेन चेंज करणार आहे, म्हणजे एखाद्या हायवेने तुम्ही चाललाय, मिडल लेनमध्ये आहात, तिथून तुम्हाला राईट लेनमध्ये आपली गाडी घ्यायची आहे, तर ती गाडी कशा पद्धतीने घ्यायची असते. किंवा त्याच्यानंतरचा पॉईंट येतो तो म्हणजे Indicators कशा पद्धतीने द्यायचे, इंडिकेशन्स देण्याची प्रोफेशनल पद्धत कोणती आहे. आणि सगळ्यात शेवटचा पॉईंट मित्रांनो आपला आहे गल्लीतून गाडी कशा पद्धतीनं बाहेर काढायची. ठीक आहे, गल्ली आहे, छोटासा रोड आहे, त्या रोडमधून गाडी आपल्याला जर पास करायची असेल तर ती कशा पद्धतीने पास करायची, हा आपला शेवटचा पॉईंट आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की बघा. ठीक आहे, आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो हा समोर चौक आहे, हा चौक मला क्रॉस करायचा होता. ओके, तर चौक क्रॉस करताना समजा माझ्या गाडीचं इंडिकेटर बंद पडलं किंवा इंडिकेटर शिवाय सुद्धा मी चौक क्रॉस करू शकतोय, समोरून येणाऱ्या किंवा साईडने येणाऱ्या वाहनाला थांबवू शकतोय, किंवा राईटला लेफ्टला टर्न घेताना कशा पद्धतीने हाताची पोझिशन करायची असते, ओव्हरटेक करताना कशी पोझिशन करायची, एखादा आपल्याला ओव्हरटेक करणार असेल तर पोझिशन काय पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी आता तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये जर आपल्या गाडीचा स्पीड कमी करणार असो आपण किंवा गाडी पूर्ण थांबवणार असो तर ह्या पद्धतीने हाताची पोझिशन कशा पद्धतीने करायचे हे मी तुम्हाला आता सांगतो. ठीक आहे, मी हा चौक क्रॉस करतोय. ओके, चौक क्रॉस करताना माझ्या राईट साईडनं मी सरळ जाणार आहे, माझ्या राईट साईडने एक वाहन येतंय आणि त्या वाहनाला मला स्टॉप करायचं आहे. त्या वाहनाला स्टॉप करण्यासाठी माझ्या हाताची पोझिशन काय असेल, अशी. बघा, माझा लेफ्ट हँड बरोबर बाराच्या पोझिशनला आहे स्टेअरिंगवरती. ओके, आणि राईट साईडनं वाहन येतंय, त्या वाहनाला मला गाडी थांबवायची आहे, तर मी काय करणार, असा असा हात करणार जेणेकरून तो थांबेल आणि मग माझी गाडी पुढे निघून जाईल. ही झाली एक. दुसरा पॉईंट येतो ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा, जर समजा मी सरळ जाणार आहे आणि चौकापर्यंत जाऊन सरळ जाऊन राईटला वळणार आहे, म्हणजे चौकातून माझा राईट टर्न बसणार आहे. आता राईट टर्न घेताना माझ्या हाताची पोझिशन काय पाहिजे, अशी. हात व्यवस्थित बघून घ्या, मी स्टेअरिंग असं पकडलेलं आहे, बरोबर लेफ्ट हँड बाराच्या पोझिशनला आलाय, राईट हँड असा राईटला वळणार आहे मी. ठीक आहे, आता मी लेफ्ट टर्न घेणार आहे, बरोबर आहे, मेन चौकात जाणार आहे, मेन चौकातनं लेफ्ट टर्न घेणार आहे. सेम माझ्या लेफ्ट हँड बाराच्या पोझिशनला असेल, राईट हँड असा बाहेर असेल आणि तो असा फिरवायचा. ठीक आहे, अँटी क्लॉकवाईज, पाणी मागे ढकलतो ना आपण, नाव वगैरे वळलो बघा, त्या पद्धतीनं लेफ्ट हँड असा फिरवायचा आहे की मी ह्या चौकातून लेफ्ट टर्न घेत आहे. त्याच्यानंतरचा पॉईंट येतो सगळ्यात महत्त्वाचा, समजा मागून एखादं वाहन येतंय, माझ्या गाडीचा स्पीड कमी असणार आहे, मागून एखादं वाहन येतंय आणि त्या वाहनाला मला ओव्हरटेक करू द्यायचं आहे. ठीक आहे, तो मला ओव्हरटेक करणार, तो काय करेल, पास अँड लाईट दाखवेल, हॉर्न देईल, जेणेकरून मला समजेल की तो मला ओव्हरटेक करायसाठी येतोय मागून. त्यावेळी माझी पोझिशन काय असेल, सेम राईट लेफ्ट हँड माझा बाराच्या पोझिशनला असेल आणि मागून मी असा हात करणार त्याला, जा, बरोबर आहे, म्हणजे मागून तो वाहन माझ्या पुढून निघून जाईल. हा झाला ओव्हरटेकिंगसाठीचा पॉईंट. त्याच्यानंतरचा पॉईंट येतो, जर माझ्या गाडीचा स्पीड मी कमी करणार आहे, स्पीड कमी करताना same left hand left hand बाराच्या पोझिशनला आणि माझा हात असा होईल. काय करतोय मी, माझ्या गाडीचा स्पीड कमी करतोय. ह्याच्यानंतर सगळ्यात शेवटचा पॉईंट येतो, गाडीचा स्पीड कमी करायचा आहे मला, माझा हात असा राहील. ठीक आहे, मी माझ्या गाडीचा स्पीड कमी करतोय. आणि शेवटचा पॉईंट येतो ह्याच्यामध्ये माझी गाडी मी थांबवतोय. ओके, माझी गाडी थांबवताना माझा राईट हँड असा येईल. काय करतोय बघा परत एकदा, राईट हँड असा येईल, पूर्ण गाडी मी स्टॉप करतोय. ह्यावेळी मी पूर्ण गाडी स्टॉप करू शकतो. ह्या झाल्या सगळ्या हाताच्या पोझिशन. ओके, तर पुन्हा एकदा मित्रांनो ही गोष्ट समजून घ्या. जर समजा तुम्ही नवीन शिकणारे असाल, त्यावेळी तुमच्या गाडीचे इंडिकेटर बंद पडले असतील किंवा कुठल्याही पोझिशनमध्ये जर तुम्ही हाताची पोझिशन व्यवस्थित देऊ शकलात तर अशा पद्धतीने तुम्ही रोड क्रॉस व्यवस्थितपणे करू शकाल. आपण आता नेक्स्ट पॉईंटकडे वळतोय. तर मित्रांनो काय होतं, हात चौक क्रॉस करताना बऱ्याच वेळा आपलं काय होतं की चौक क्रॉस करताना नेमकं आपली गाडी कुठल्या गिअरवर असते, एकतर फर्स्ट किंवा सेकंड, थर्ड गिअरवर आपण ठेवत नाही, चौथ्या गिअरचा विषयच येत नाही. ठीक आहे, फर्स्ट किंवा सेकंडवर आपली गाडी आपण ठेवलेला असतो आणि असा रस्ता क्रॉस करताना बऱ्याच वेळा आपली चूक काय होते, आपला पाय ॲक्सिलेटरवरती असतो आणि आपण ॲक्सिलेटर देतो, बरोबर आहे. टर्न घेताना म्हणा, लेफ्ट टर्न, राईट टर्न, सरळ जाताना ॲक्सिलेटर दिला तर चालतो, पण तो एकदम मिनिमम पॉईंटमध्ये दोन एक ते दोन सेकंड ॲक्सिलेटर द्यायचा टर्न पुरता. ॲक्सिलेटरचं काम झालं की परत तो आपला राईटवाला पाय ब्रेकवरती आला पाहिजे. ठीक आहे, आता ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट परत एकदा रिपीट करतोय मी या व्हिडिओमध्ये की फर्स्ट गिअर, सेकंड गिअर आणि रिव्हर्स गिअर. परत एकदा बघा, फर्स्ट गिअर, सेकंड गिअर आणि रिव्हर्स गिअर या तीनही गिअरला ॲक्सिलेटर द्यावा लागत नाही. फर्स्ट गिअर, सेकंड गिअर आणि थर्ड गिअर तीनही गिअरला ॲक्सिलेटर द्यावा लागत नाही. विदाऊट ॲक्सिलेटर आपली गाडी पास होते. ओके, हा झाला पहिला. दुसरा त्याच्यामध्ये थर्ड गिअर, फोर्थ गिअर आणि फिफ्थ गिअर या तीनही गिअरला कंपल्सरी ॲक्सिलेटर द्यावं लागतं. परत एकदा नीट आहे का, थर्ड गिअर, फोर्थ गिअर आणि फिफ्थ गिअर या तीनही गिअरला कंपल्सरी ॲक्सिलेटर द्यावा लागतो. बऱ्याच वेळा आपलं असं होतं की थर्ड गिअर घेतलेला असतो आपण आणि स्पीडच देत नाही गाडीला. ठीक आहे, तर त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, कॉन्स्टंट तीसच्या स्पीडने गाडी चालवत राहायची आहे. आपण बऱ्याच वेळा ॲक्सिलेटर सोडून देतो, कंटिन्यू देतो. ह्या पोझिशनमध्ये काही उद्या आपल्या स्पीडोमीटरचा काटा तीसवरून हलता कामा नये थर्ड गिअरला. सेम तेच चौथ्या गिअरला चाळीस, पाचव्या गिअरला हायवेला वगैरे गेल्यानंतर तुम्ही पाचवा गिअर घेऊ शकता. या पद्धतीने लक्षात ठेवा, फर्स्ट, सेकंड आणि रिव्हर्स तीनही गिअरला ॲक्सिलेटर द्यायचं नाही आहे. त्यानंतर थर्ड, फोर्थ आणि फिफ्थ याला कंपल्सरी ॲक्सिलेटर द्यायचं आहे. आता वळूया आपण नेक्स्ट पॉईंटकडं. त्यानंतरचा पॉईंट येतो मित्रांनो, आपली बऱ्याच वेळा चूक अशी होते की आपण सेकंड गिअरवरती असतो आणि आपल्याला थर्ड गिअरवरती जायचं असतं. आपण चुकतो कुठं नेमकं सांगतो तुमच्या म्हणजे लक्षात येईल की आपण काय करतो, थर्ड गिअरवरती जायचं आपल्याला सेकंड गिअरवरनं, सेकंड गिअरवरनं थर्डवर जाताना आपण काय करतो, न्यूट्रल करतो, आहे असा गिअर पकडून ठेवतो आणि पुढे नेतो, बरोबर. तर अशा वेळी हा पाचवा गिअर पडतो. परत एकदा बघा, हा सेकंड गिअर असतो, आपण गिअर सोडतच नाही, आहे असा पकडून ठेवतो आणि पुढे नेतो थर्ड गिअर समजून, तर हा पडतो पाचवा गिअर. हा पडू नये म्हणून काय करायचं आहे, आपण गिअरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे रिपीट चुका होऊ नयेत म्हणून. परत एकदा हा पॉईंट आपण सांगतोय की सेकंड गिअर गिअरवरती असतोय आपण, थोडंसं पुढे ढकलायचं, सोडून द्यायचं इथे या न्यूट्रल पॉईंटला सोडून द्यायचं आणि मग पुढे ढकलायचं, तर हा थर्ड पडतो. हा जो न्यूट्रल पॉईंट आहे ना, ह्या पॉईंटला सोडून दिल्यानंतर गिअर जिथे येऊन थांबतो तिथून पुढे थर्ड गिअर आहे. आपलं चुकतं की आपण आहे इथून परत राईटला नेतो आणि पुढे नेतो थर्ड गिअर समजून, तर ती चूक करायची नाही आपल्याला. हा सेकंड गिअर आहे, सोडला इथं आणि पुढे ढकलला, हा पडला थर्ड गिअर. ठीक आहे, तर हा पॉईंट आपण लक्षात ठेवायचा आहे. सेकंड गिअरवरनं थर्ड गिअरवर जाताना न्यूट्रलला सोडून द्यायचा आहे आणि मगच पुढे ढकलायचं आहे. जिथं गिअर थांबतो तिथून पुढे थर्ड गिअर आहे. ओके, आता वळूया आपण नेक्स्ट पॉईंटकडे. त्यानंतरचा पॉईंट येतो मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा गाडी सरळ नेत असतो, गाडी सरळ नेताना गाडी सरळ जात नाही, थोडीशी तिरकी किंवा रस्ता सोडून गाडी तिरकी जायचा प्रयत्न करते. अशी होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, हे स्टेअरिंग वन टूच्या पोझिशनमध्ये, मागं सुद्धा सांगितलेलं आहे आपण, परत एकदा रिपीट करतोय आपण, हे स्टेअरिंग वन टूच्या पोझिशनमध्ये हलवत राहायचं आहे. आणि हे आपल्याकडून जर होत नसेल, बऱ्याच वेळा आपण गाडी चालवत असताना मल्टीटास्किंग असतं, त्याच मुवमेंटमध्ये गिअर ऑपरेटिंग ऑपरेटिंग करावं लागतं आपल्याला, Indicators वगैरे द्यावं लागतात, इकडे तिकडे लक्ष द्यावं लागतं आरशात वगैरे, किंवा क्लच ब्रेक ॲक्सिलेटर ऑपरेट करत असतो आपण, या पोझिशनमध्ये स्टेअरिंग आपलं त्या मुवमेंटमध्ये हलत नाही. ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे स्टेअरिंग हलवत एक पाच मिनिटं आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे गाडी चालू करायच्या आधी. स्टेअरिंगवरती हात ठेवायचा अशा पद्धतीनं आणि हे स्टेअरिंग ऑपरेट करत राहायचं आहे, one two one two one two, जेणेकरून आपल्या हाताला ती सवय लागेल. तर अशा पद्धतीने आपलं स्टेअरिंग हलत राहिलं पाहिजे, हा आपला पॉईंट. ठीक आहे, आता ह्याच्या पुढच्या पॉईंटकडे आपण वळूयात. तर मित्रांनो आता आपल्याला इथनं गाडी सरळ न्यायची आहे आणि लेन चेंज कशा पद्धतीने करायची असते. लेन चेंज करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवा, एक तर लेन चेंज करताना लेन चेंज करणं म्हणजे काय, आपण आहे त्या लेनमधनं हटून थोडासा राईट किंवा लेफ्ट लेनमध्ये जाणार. तर हे करताना एकतर थोडा स्पीड नेहमीपेक्षा वाढवायचा आहे, म्हणजे जो तुमचा रेग्युलर स्पीड चालू आहे त्याच्यापेक्षा थोडासा स्पीड वाढवायचा आहे किंवा थोडासा स्पीड कमी करायचा आहे. ठीक आहे, आता समोर एक्झॉटिका बिल्डिंग आहे बघा, त्या बिल्डिंगमध्ये आपल्याला जायचं आहे. ठीक आहे, त्या बिल्डिंगमध्ये जाताना मी काय करतोय, थोडासा स्पीड कमी करतोय, कारण समोरून रस्ता आहे, आपल्या मागून सुद्धा वाहनं येत आहेत आणि ह्या दोघांना क्रॉस करत आपल्याला राईट लेनमध्ये जायचं आहे. ते कशा पद्धतीने जायचं असतं मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, एकदम सावकाशला सोडतोय, मागून वाहनं येतात काय बघतोय बघा पहिला मी. ठीक आहे, हां, आता माझा स्पीड रेग्युलर आहे, त्यापेक्षा थोडासा वाढवतोय. आता मागं पण वाहन नाही आहे आणि समोर पण वाहन नाही आहे. समोरून वाहन आलं बघा थोडं, ठीक आहे. परत मी माझा स्पीड थोडा कमी केला बघा, हळूहळू लेन चेंज करायला लागलोय मी. माझा राईट हँड बाहेर आहे, इंडिकेटर दिलेला आहे एक्झॉटिकामध्ये, या बिल्डिंगमध्ये आत घुसायचं आहे मला. बघितलं, अशा पद्धतीने रस्ता क्रॉस करायचा आहे आपल्याला लेन चेंज करताना. ओके, तर हा पॉईंट आहे मित्रांनो, आत्ता आपल्याला लेन चेंज करायचे आहे. ओके, लेन चेंज करताना आपण इंडिकेटर देतो, बरोबर आहे. तर इंडिकेटर किती वेळ आधी द्यायचा आहे, तर साधारण पन्नास मीटर आधी द्यायचा आहे. पन्नास मीटर आधी म्हणजे किती, हां, तर आपल्याला एक्झॉटिका बिल्डिंग दिसते, हां, ती तिथं आहे आणि आपण इथं आहे, बरोबर एवढं अंतर असताना साधारण तुमचा इंडिकेटर पडला पाहिजे, बरोबर आहे. परत एकदा सांगतो बघा, साधारण पन्नास मीटर आधी आपल्याला इंडिकेटर दाखवायचं आहे. किती, पन्नास मीटर आधी. कुठं जायचं असेल तर साधारण पन्नास मीटर पुढून आपल्याला एक लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, राईट टर्न घ्यायचा आहे, सरळ जायचं आहे, किंवा तिथं गाडी नेऊन स्टॉप करायची आहे, लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, राईट टर्न घ्यायचा आहे, किंवा थांबवायची आहे गाडी तिथं नेऊन. तर ह्या पॉईंटला काय करायचं आहे, पन्नास मीटर आधी इंडिकेटर दाखवायचं आहे. ओके, तर वळूया आपल्या नेक्स्ट पॉईंटकडे. तर बघा, हा आपला शेवटचा पॉईंट आहे, गल्लीतून गाडी कशा पद्धतीनं क्रॉस करायची. ठीक आहे, आता हा समोर रस्ता दिसतोय बघा, एकदम निमुळता रस्ता आहे, सिंगल रस्ता आहे, जिथून वाह-, येणारी वाहनं पण समोरूनच येणार आहेत, जाणारी वाहनं पण सरळच जाणार आहेत, एकाच रस्त्याने ये जा वाहतूक चालू आहे. तर अशा रस्त्याला आपल्याला गाडी कशा पद्धतीनं, अ, पास करायची हे मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, थोडंसं पुढे जाऊया आपण. पुढे गेल्यानंतर गल्ल्या येतील वाटेत, त्या गल्ल्या आल्यानंतर नेमकं काय करायचं हे मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, आता सरळ चाललोय आपण. सरळ जाताना बघा एक लेफ्ट साईडने एक रस्ता येतोय बघा बाहेर, बरोबर आहे. एका बारक्या गल्लीतनं ह्या आता मेन रोडच पकडूया आपण. ठीक आहे, या मेन रोडला ह्या पार्श्वनाथ नगरमधनं एक रस्ता बाहेर येतोय बघा. हा रस्ता बाहेर येताना मी काय करतोय, थोडीशी गाडी राईट साईडला ठेवतोय बघा, नंतर समजेल तुम्हाला. आता इथून राईट साईडने एक रस्ता बाहेर येतोय बघा, मी थोडीशी गाडी लेफ्ट साईडला ठेवली. ठीक आहे, आहे असं पुढे चाललोय बघा आपण. आता परत बघा लेफ्ट साईडने एक रस्ता बाहेर येतोय, गाडी परत आपण थोडी राईटला ठेवलो. तर हा आहे आपला शेवटचा पॉईंट. ओके, तर हा रस्ता आहे, साधारण एक गल्ली आहे, छोटीशी अरुंद रस्ता आहे आणि दोन्ही साईडनं वाहनांची ये जा चालू आहे. समोरून सुद्धा ह्याच रस्त्यानं वाहनं येणार आहेत, मागून सुद्धा ह्याच रस्त्यानं वाहनं येणार आहेत आणि आपण हा रस्ता पास करायचा आहे. तर कशा पद्धतीने करायचा आहे बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवा, असे रस्ते क्रॉस करताना बऱ्याच वेळा क्रॉस रस्ते येतात. क्रॉस रस्ते म्हणजे काय, हे लेफ्ट साईडला बघा तुम्ही, हा क्रॉस रस्ता दिसतो बघा तुम्हाला. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा राईट साईडला तिथे शारदा म्हणून एक बोर्ड लिहिला आहे बघा, दिसतो तुम्हाला येलो कलरचा, त्या बोर्डमधून एक रस्ता आहे बघा, तो राईट साईडनं बाहेर येतोय, हा लेफ्ट साईडनं बाहेर येतोय आणि आपल्याला सरळ जायचं आहे. तर ह्या पोझिशनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, नेहमी गाडी ठेवताना कुठल्या लेनमध्ये ठेवायची हे तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट ध्यानात ठेवा, आपली गाडी मिडल लेनमध्ये असते, बरोबर आहे. अशा गल्लीतनं वगैरे गाडी चालवताना काय करायचं आहे, मधल्या पॉईंटला गाडी ठेवायची आहे. मधल्या पॉईंटला ठेवत असताना काय करायचं आहे, समजा लेफ्ट क्रॉस रस्ता आहे, ठीक आहे, आता लेफ्ट क्रॉस रस्ता मला क्रॉस करून आहे असं सरळ निघून जायचं आहे. माझी गाडी थोडीशी राईटला घेणार आहे मी रस्त्याच्या, ओके, आता समजा राईट गल्लीतनं एक रस्ता बाहेर पडतो, तो आपल्या रस्त्याला टच होतोय. ह्यावेळी काय करणार आहे मी, गाडी माझी थोडीशी लेफ्ट साईडला ठेवणार आहे, जेणेकरून काय होईल, समजा एखादी टू व्हीलर किंवा एखादी फोर व्हीलर अचानक समोर आली आपल्याला क्रॉस करायसाठी, ठीक आहे, तो मेन रोडला येत असतो, येत असताना काय करतो, तो त्याचा स्पीड धरून येतो आणि आपण आपल्या स्पीडमध्ये जात असतो. अशा वेळेला बाय मिस्टेक त्याच्याकडून चूक झाली किंवा आपल्याकडून झाली, ती होऊ नये ह्यासाठी काय करायचं, थोडीशी गाडी आपली त्या क्रॉस रस्त्याच्या लांब ठेवायची आपल्याला. ठीक आहे, आता कशा पद्धतीने ठेवायची मी तुम्हाला एकदा गाडी चालवून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, तर मित्रांनो ह्या होत्या काही टिप्स ज्या तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत की जेणेकरून कार ड्राईव्ह करताना, गल्लीमधून रस्ता क्रॉस करताना किंवा Indicators कशा पद्धतीने, हाताची पोझिशन काय हवी, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडून शिकायला मिळाल्या. असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.